साधं सिंपल मॅडम पद्धतशीर.
म्हणजे माननीय तहसीलदार साहेबांना जे निवेदन दिलेलं आहे ते अतिवृष्टी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या अतिपावसाचं नुकसान, या नुकसानग्रस्तांना केवळ पानं पुसण्याचं काम अतिशय अल्प असा निधी दिलेला आहे शासनाने. आणि शासनाचं काम लोकप्रतिनिधीचं काम होतं की मंगळवेढा तालुक्यामध्ये नुकसान झालंय किती ह्याचा जो सर्वे जाणार होता तहसीलदार मार्फत जिल्हाधिकाऱ्यांना, तो चुकीच्या पद्धतीने गेल्यामुळं अतिशय जवळजवळ तालुक्याचं जो निधी दो छप्पन कोटी आलाय तो निधी अतिशय तत्पुंजा निधी असून याला लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत असं शेतकऱ्यांचं आणि आमचं म्हणणं आहे की आमदार साहेब कुठंतरी निधी आणायला कमी पडले, त्यामुळं अल्पशा निधीमुळं अतिशय नुकसान झालं असताना सुद्धा कुणाला चौतीसशे, कुणाला सतराशे, कुणाला सतरा रुपये, कुणाला सत्तर रुपये अशा प्रकारचा निधी जो आलाय तो अत्यंत शेतकऱ्याची चेष्टा केलेला हा निधी आहे. त्यामुळं आम्ही परत या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शासन दरबारी लढा उभा करू एवढं आश्वासन देतो आणि थांबतो.
मी जिल्हाध्यक्ष या नात्यानं शेतकरी सेनेचा असल्यामुळं ज्या पूर्ण शेतकऱ्यांची अतिवृष्टी ज्यावेळी झाली त्यावेळी जे काय अनुदान मिळालं शासनाचं ते काय अ, शेतकऱ्यांना मिळालं नाही, काय शेतकऱ्यांना मिळालं आहे, पण ज्या शेतकऱ्यांना मिळालं नाही त्यासाठी आम्ही अ, साहेबांना निवेदन दिलेलं आहे. चार तारखेला आम्हाला त्यांनी वेळ, पाच तारखेला, चार तारखेला चार तारखेला आम्हाला दुपारी तीन वाजता वेळ दिलेली आहे.
चार तारखेला
त्या संदर्भात आम्ही त्यांच्याशी चर्चा करून पुढील दिशा ठरवू.
मंगळवेढा तालुक्यातील जे काही बाधित शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई मिळावी यासाठी आपण या ठिकाणी निवेदन दिलं होतं. त्याचबरोबर तालुक्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायत किंवा तलाठी कार्यालयामध्ये याद्या लावाव्यात अशी आपण या ठिकाणी मागणी केली होती. त्याचबरोबर रेशन कार्डचा जो विषय आहे की जे नाव वाढवण्यासाठी आणि नाव कमी करण्यासाठी तीन दिवसाचा जो कालावधी आहे तो तीन दिवसामध्ये ते काम होत नाही, त्यासाठी महिना महिना या ठिकाणी ग्रामस्थांना या ठिकाणी हेलपाट मारावं लागतात. त्यामुळं आम्ही तहसीलदारांना विनंती केली होती की हे जे काही हेलपाट मारायचे काम चालू आहे ते काम थांबलं पाहिजे, त्या ग्रामस्थांना कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे. या सर्व गोष्टीवरती दिनांक चोवीस तारखेला या ठिकाणी हलगीनाद आंदोलनाचा आम्ही या ठिकाणी इशारा दिला होता. परंतु माननीय तहसीलदारांनी काल सायंकाळी आमच्या तालुका अध्यक्षांना या ठिकाणी व्हॉट्सअपद्वारे उत्तर कळवलं कळवल्यामुळे या ठिकाणी आजचं जे काय आंदोलन आहे ते आंदोलन या ठिकाणी स्थगित करतोय. परंतु हे आंदोलन स्थगित करत असताना आज या तहसीलदारांना आम्ही आदेश त्या ठिकाणी पुन्हा एकदा इशारा देतोय की ज्या काही याद्या आपण अजूनपर्यंत लावलेल्या नाहीत, आज बोराळे ग्रामपंचायतमध्ये यादी लावलेली आहे, त्याचबरोबर नंदेश्वर ग्रामपंचायतमध्ये या ठिकाणी यादी लावलेली आहे, परंतु बाकी जे काय राहिलेल्या ऐंशी गाव आहेत त्या ऐंशी गावामध्ये या ठिकाणी याद्या लावाव्यात. त्याचबरोबर जे शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत त्या शेतकऱ्यांचा त्या शेतकऱ्यांसाठी नवीन पुरवणी जोडून ती प्रशासनाकडे सादर करावी आणि ती सादर करत असताना त्याची प्रत आम्हाला एक त्यांनी या ठिकाणी पाठवावी. याचबरोबर ज्या श- ज्या ग्रामस्थांच्या या ठिकाणी घरांची पडझड झालेली आहे त्या घरांच्या पडझडची रक्कम लवकरात लवकर त्यांच्या खात्यावर खात्यावरती जमा करण्यात यावी. आणि काही तलाट्यांना ग्रामस्थांनी अ, विचारणा केली की आमच्या घरांची पडझड आम्हाला मिळाली नाही, त्यावेळी तलाट्यांनी उत्तर दिलेत की तुम्ही त्या घरामध्ये राहत नाही तर तुम्हाला त्यासाठी कशासाठी पडझड तुम्हाला द्यायची. परंतु ज्या तलाट्यांना निवासी भत्ता मिळतोय असा कुठलाही तलाठी या ठिकाणी कुठल्याही ग्र- तलाठी कार्यालयामध्ये राहत नाही. आज कुठल्याही व्यक्तीने आम्हाला सांगावं की एखादा तलाठी निवासस्थानी राहतोय, त्या ग्रामस्थाला आम्ही आमच्या शिवसेनेच्या वतीने अकरा हजार बक्षीस जाहीर करतो, जर एखादा तलाठी राहून जर काम करत असेल तर. त्यामुळे तलाट्यांनी आमची मापं काढू नयेत. जो शेतकरी वंचित आहे त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी लाभ देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करावा. याचबरोबर आमची चौथी जी मागणी आहे, ज्या ज्या तलाट्यांनी चुकीच्या पद्धतीनं पंचनामे केलेत त्या तलाठीवरती कारवाई झाली पाहिजे आणि एकही शेतकरी तालुक्यातला या ठिकाणी अनुदानापासून वंचित राहिला ना पाहिजे असा या ठिकाणी इशारा देतो. जर आचारसंहिता स- संपेपर्यंत या सर्व गोष्टींचा.